किसान बंधू नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की फॉस्फेटयुक्त खतांसोबत मॅग्नेशियम सल्फेट चालतंय का, त्याचे काय रिॲक्शन होतात आणि कधी शेतकऱ्याने वापर केलाय तर त्याचा काय उपयोग होतोय आणि काय त्याचे रिॲक्शन होतात. तर हा प्लॉट आहे 1 जून 2025ला लागवड आपण केली होती. आजच्या दिवसाला म्हणजे 72 दिवसाचा हा प्लॉट झाला आहे. 72 दिवसामध्ये केळीची वाढ ही 8 फुटापर्यंत झाली आहे. याच्यामध्ये आम्ही पहिल्या दोन वेळेस म्हणजे 10 दिवसाच्या आतमध्ये ज्यावेळेस आम्ही दोन ड्रिंचिंग करतो, आळवणी आपण त्याला म्हणतो मराठीमध्ये, त्या आळवणीमध्ये आम्ही 1919 सोबत मॅग्नेशियम घेतलं होतं आणि PDI म्हणजे प्लांट डिरेक्ट इंजेक्ट असा हा आपण शेड्यूल घेतला होता. त्याच्यानंतर ज्यावेळेस केळी 20 दिवसाची झाली होती, 24-24 मॅग्नेशियम Potash कन्वर्ट आणि न्यूट्रिपॉल SF म्हणजे मायक्रोन्यूट्रन हे शेड्यूल आपण याच्यामध्ये घेतले होते. कारण हा शेड्यूल सांगण्याचा हा एक उद्देश आहे की मी 24-24 सोबत मॅग्नेशियम घेतला होता. आता काही लोक असे आहेत म्हणजे जेणेकरून कदाचित मी तो व्हिडिओ बघितला असेल किंवा काही पोस्ट करतात, तर त्यानुसार हा व्हिडिओ मी बनवतोय. 8 वर्षामध्ये मी प्रत्येक डोससोबत मॅग्नेशियमचा उपयोग करत असतो, करतोय. कारण ज्या ज्या वेळेस मी सल्फेटयुक्त फॉस्फेटयुक्त खतं घेत असतो त्यावेळेस मी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करतच असतो. काहीच प्रॉब्लेम येत नाही शेतकरी मित्रांनो आणि काहीच रिॲक्शन होत नाही. हे आपल्या दिमागातनं काढून टाका की ह्या खतांसोबत हा प्रॉब्लेम येतो, असे काहीच नाही होत. तुम्ही माझे हा प्लॉट बघा, 72 दिवसाचा झालाय. 2 वेळेस मी याच्यामध्ये पोंगा भरणी केली आणि 2 वेळेस खालून ड्रिंचिंग दिली खोडांना, म्हणजे ज्यावेळेस आपण लहान प्लांट असतात त्यावेळेस. आणि खतांसोबत 2 वेळेस म्हणजे एक पहिला डोस ज्यावेळेस 20 दिवसाचा मी दिला, त्यानंतर याच्यामध्ये 50 दिवसाचा दुसरा डोस आणि आता 70व्या दिवशी म्हणजे 2 दिवसापूर्वीच आम्ही याच्यामध्ये खताचा डोस दिला आहे. 70 दिवसाचा मी तो शेड्यूल जो दिला आहे त्यामध्ये मी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करतच असतो. काहीच उपयोग म्हणजे त्याचा जो आहे परिणाम ह्या प्लांटवरती किंवा झाडांवरती किंवा फ्रूटवरती होत नाही आहे. उलट त्यापेक्षा रिझल्ट जो आहे हा चांगला मिळतोय. आपल्या काय होतं की ह्या खतांसोबत जर मॅग्नेशियम दिले किंवा 24-24 दिले तर प्लांट हे जे प्लांटमध्ये रिॲक्शन होतात किंवा ते खतं फुटतात. शेतकरी मित्रांनो काहीच नाही आहे. तुम्ही 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो किंवा 10 किलो जरी मॅग्नेशियम घेत असाल तर तो लवकर विरघळून जाणार, कारण क्रिस्टलाइन फॉर्ममध्ये magnesium sulphate येतो. जर तुम्ही 10 ml पाण्यामध्ये जर 5 ते 6 ग्राम जर घेत असेल तर ते साखरेसारखं तुमचं पाक तयार होणार. त्यावेळेस तुम्हाला असं वाटणार की मॅग्नेशियम हा सल्फेट याच्यासोबत चालत नाही का, तर तुम्ही एकदम पाण्याची जी क्वांटिटी आहे ते कमी घेतायत. तुम्ही जर 200 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 2 किलो जर घेत असाल तर ते तुरंत म्हणजे लवकरात लवकर विरघळून जाणार. असं वाटेल पण नाही की आपण याच्यामध्ये magnesium sulphate दिला आहे. जसं 15 ते 20 ml मध्ये आपण जर 5 ते 6 ग्राम जर साखर घेतली तर ते आपल्याला जसं पाक तयार करतोय आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी जो पाक तयार करतोय तसं पाक तुम्हाला वाटेल तसं ते द्रावण तयार होईल. त्यामुळे magnesium sulphate हा आपल्या ज्या मनामध्ये आहे किंवा भ्रम निर्माण होतोय शेतकऱ्यांच्या मनामध्ये की ह्या खतांसोबत तो रिॲक्शन होते, काहीच प्रॉब्लेम येत नाही आहे. 8 वर्षापासून मी व्हिडिओ बनवतोय आणि शेतकऱ्यांना त्याचं सजेस्ट पण करत असतोय. तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ किंवा पोस्ट पाहत आहात, त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक वेळेस बघा मी मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करत असतो. काहीच रिॲक्ट म्हणजे नुकसान होत नाही, उलट त्याचा फायदा हा होतोय की पानामध्ये प्रकाश संश्लेषण वाढतंय, शुगरचं प्रमाण वाढतंय, साखरेचं प्रमाण जे हे पानामध्ये वाढलं तर पानाची जी प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ही वाढत असते. त्याच ज्या आपण खतं देत असतो ते न्यूट्रिएंट्स अपटेक करण्याचं काम पण हे करत असते. जे न्यूट्रिएंट्स आपण सोबत देतो त्याला डायल्यूट करण्याचं पण काम magnesium sulphate करत असते. ग्रीत म्हणजे हिरवापणा पानामध्ये टिकवण्याचं काम हे magnesium sulphate करते. त्यामुळे सल्फेट खतांसोबत जर तुम्ही मॅग्नेशियम दिला तर पानाची क्वालिटी चांगली राहते, त्यामध्ये ग्रीनरी पण चांगली राहते. ह्या पानामध्ये बघा तुम्ही आता पानाचा रुंदीपणा बघा आणि याची हाईट जे आहे ते 8 फुटाची आहे. 72 दिवसामध्ये हा प्लांट 8 फुटाचा हाईट झालाय. याच्यामध्ये तुम्हाला काहीच अडचण नाही दिसणार, कारण मी प्रत्येक आतापर्यंत प्रति हजारी 25 किलोचा magnesium sulphate वापर केला आहे मी. अडचण येत नाही कुठंच, उलट त्याचा फायदा होतोय प्लांटसाठी. याची खोडाची साईज पण बघा चांगली आहे. खोड जितके काळा दिसत आहे खाली बघा, त्याचे जे निरीक्षण करून बघा, खोडाची ही जो कलर आहे तो काळसर आहे आणि काळसर असला की जो प्लांट आहे हे निरोगी असते, हेल्दी असते. तर कमेंट करा आणि तुमची जी प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये सुचवा की ह्या खतांसोबत हे प्रॉब्लेम येते, आपण त्यावरती व्हिडिओ बनवू आणि मी स्वतः त्या प्लॉटवरती किंवा माझ्या त्या प्लॉटवरती मी ते करत असतो. आणखी दुसरी एक गोष्ट मला सांगायची झाली की गुजरातमध्ये झिंक सल्फेट हे DAP सोबत देतात, काहीच अडचण नाही आहे. किटमध्ये काही काही कंपन्या अशा आहेत ते किट बनवतात, 25 किलोचे किट असतात, त्या किटमध्ये झिंक सल्फेटचे हे 3 किलो असतात आणि प्रत्येक शेतकरी त्याचा वापर करत असतो. कुठल्याही प्रमाणामध्ये इकडं प्रॉब्लेम येत नाही आहे. त्यामध्ये मनामध्ये भ्रम जो असतोय तो काढून टाका की ह्या खतांसोबत हा प्रॉब्लेम येतोय, कधीच अडचण येत नाही आहे. तुम्ही बिनधास्त वापरा आणि आपल्या खतांसोबत ते मिक्स करून देत जावा. कधी पण तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेटचा किंवा झिंक सल्फेटचा DAP सोबत कधीच अडचण येत नाही आहे. जर असा प्रॉब्लेम आला असता तर कंपन्या जे गव्हर्नमेंट आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंट आहे, त्यांना परवानगी दिलीच नसती की तुम्ही ही किटसोबत झिंक काढून टाका म्हणून. झिंक त्या मायक्रोन्यूट्रनमध्ये ते ॲडच केले नसते जर झिंक दिला नसता तर, कारण मायक्रोन्यूट्रनमध्ये सगळ्यात जास्त पर्सेंटेज हे झिंकचे असतात, त्यामुळे झिंक देणं जरुरी आहे आणि शेतकरी त्याला DAP सोबत वापर करतच असतो. गुजरातमध्ये मी म्हणतोय, महाराष्ट्राची गोष्ट नाही म्हणत, कारण इकडं ग्रेड 5 नंबर आहेत मायक्रोन्यूट्रन, त्यामध्ये त्याला झिंक सल्फेट हे 3 किलो प्रत्येक शेतकरी देत असतो.
खतांसोबत, फॉस्फेटयुक्त खतांसोबत कधीच काही त्या शेतकऱ्यांची अडचणी आलेली नाही आहे. 30-30, 35-35 किलोचे ॲव्हरेज वेट भेटते, त्यामुळे पानाची ग्रीनरी पण चांगली राहते, खोडाची साईज पण चांगली वाढते. झिंक हे ज्यावेळेस प्लांट डिलिव्हरी होते त्यावेळेस पण त्या झिंक हे मदत करते. प्लांट ज्यावेळेस छोटं असते, मी प्रत्येक वेळेस चिलेटेड झिंक, आमचं PMX zinc हे प्रत्येक वेळी मी कोन फिलिंगमध्ये 250 ग्रॅममध्ये वापरलेलं आहे, ड्रिंची आळवणीमध्ये वापरलेलं आहे. 1919 सोबत किंवा 13-40-13 सोबत चिलेटेड झिंक हे प्रत्येक वेळेस वापर करत असतो. त्याचे रिझल्ट आतापर्यंत चांगले भेटलेले आहे. तुम्ही माझी प्रत्येक पोस्ट बघा, त्यामध्ये झिंकचा आणि मॅग्नेशियम सल्फेटचा मी वापर केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला जर नक्कीच आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा.